नमस्ते मित्रांनो, आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस. प्रथमतः तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण Shivatma Fitness या यूट्यूब चॅनलवर आज माहिती घेणार आहे की वजन नक्की कशामुळं वाढतं, वजन वाढण्याची कारणं काय, हे वाढलेलं वजन अनेक आजारांना त्या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचं कारण मानलं जातं. या वाढलेल्या वजनामुळं बी पी शुगरसारखे आजार त्या ठिकाणी आपल्याला पस्तीसी चाळीसी पन्नासीपर्यंत गाठतात. आणि ह्याचं नक्की कारण काय? धावपळीच्या जीवनात स्वतःला कुठंतरी त्या स्पर्धेचा भाग बनवून आपण सर्वांनी ठेवलं आहे आणि कुठंतरी ह्या धकाधकीच्या जीवनात आपलं आरोग्य हरवलं आहे अशी शंका या ठिकाणी येते. सरासरी जीवनमान साठ पासष्ट वर्ष झाले. अकाली कुठली तरी एक बातमी येते पेपरला, अमुक अमुक वयाचा पस्तीसी चाळीसी अडतीस एकोणचाळीस बेचाळीस ह्या वयात लोक त्या ठिकाणी हे जग सोडून चालले. ह्याची कारणं दुसरी तिसरी काही नाही, अनियमित जीवनशैली, अतिरिक्त ताण तणाव, आहारचं काहीच नॉलेजच नाही, कसल्याच पद्धतीचं आहारशास्त्र आरोग्यशास्त्र काहीच नाही. शिकायचं, नोकरी, कॉम्पिटिशन, तुमची संपत्ती, शेवटी काहीच राहत नाही. तर हे अकाली सगळं होतंय. तर ह्याला कारणं फक्त एकच आहे, जी आपली दिनचर्या जीवनशैली जी आपण सर्वांनी अंगीकारली आहे. तर हे कुठंतरी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी बदलाव्या लागतील आणि चांगल्या पद्धतीचं जीवन जगत हे आपल्याला चॅलेंजेस पूर्ण करावे लागतील. तर ह्यासाठी महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आपलं वजन वाढतं का? वजन वाढण्याची प्रमुख कारणं एकच आहेत की सकाळी कामाच्या गडबडीत आपलं जो नाश्ता व्हायला पाहिजे, सकस संतुलित त्या ठिकाणी पौष्टिक असा नाश्ता आपल्याला त्या ठिकाणी सात आठ, आर्मीचा टाईम पाहिलं तर आठ वाजता त्यांचा टायमिंग आहे, तर आपल्याला ते मिळतं का? आपलं सकाळचं जेवण काय असतं, दुपारचं जेवण काय असतं, रात्रीचं जेवण आपलं कामावून आल्यानंतर निवांत दहा साडेदहा वाजता आवडीचे पदार्थ करायचे आणि त्या ठिकाणी ते खायचे. आपल्याला कॅलरी मॅनेजमेंट हा शब्दसुद्धा माहीत नाही. व्यक्तीचं वजन हे त्याच्या उंचीनुसार असतं, उंचीनुसार वजन, वजनानुसार किती पाणी पिलं पाहिजे लिटरमध्ये, तर ह्या सगळ्या गोष्टी आरोग्यशास्त्रात येतात. हे आपल्याला चांगल्या चांगल्या पी एच डी होल्डर, चांगले चांगले डॉक्टरसुद्धा ओव्हरवेट आहेत. लोकांना सांगतात की तुम्ही त्या ठिकाणी ह्या गोळ्या खा, त्या गोळ्या खा, आणि त्यांची स्वतः डेअरी पुढं आलेली असते आणि ते वजन कमी करायला आपल्या आरोग्य परिवारात आहे. तर हा आरोग्य परिवार आहे. तर वजन वाढण्याचं प्रमुख कारण हे की रात्रीचं भरपेट जेवण करणं. दुसरं आहे कॅलरीज मॅनेजमेंटचं कुठलंही त्या ठिकाणी नॉलेज नाही, कितीही काहीही प्रमाणात खायचं. प्रत्येकाला त्याच्या कामाच्या पद्धतीनुसार, शारीरिक कष्ट कसं आहे त्यानुसार, शेतकरी कष्ट करणारा शेतकरी, खुर्चीवर बसून काम करणारा साहेब, इंजिनियर लोक लॅपटॉपवर सकाळपासून पाहतात, तर ह्या सगळ्या गोष्टीनुसार तुमचं कॅलरी मॅनेजमेंट ठरलेलं आहे. तर त्यानुसार तुम्ही आहार घेतला पाहिजे. त्याच्यापेक्षा जास्त कॅलरीज जर शरीरात गेल्या तर तुम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, माझ्याकडे एक चार्ट आहे. वय त्या ठिकाणी एकोणीसशे तीस असेल आणि पुरुष त्या ठिकाणी असेल तर त्याची कार्यपद्धती जास्त कष्टाची असेल तर तीन हजार कॅलरी त्याला पुरेसे आहेत. तीन हजार कॅलरी जास्त कष्टाचं काम असेल, एकोणीसशे तीस त्याचं वय आहे आणि त्याच्यापुढं मध्यम कष्ट करणारे जे आहेत त्यांना सव्वीसशे ते अठ्ठावीसशे आणि सर्वसामान्य जे कष्ट अजिबातच करत नाही, बैठी कामं करतात, शारीरिक कष्ट काहीच नाही, तर त्यांना चोवीसशे सव्वीसशे चोवीसशे कॅलरीज. वैयक्तिक आता आपण सगळे अजिबात कष्ट न करणाऱ्यामध्येच येतो. आता यूट्यूब त्या ठिकाणी कष्ट करणारा शेतकरी पाहत नाही, तुम्ही पाहत असाल, तुम्ही लिंक पुढं देताल नाही देताल हा वेगळा विषय, पण कष्ट न करणाऱ्या लोकांचंच वजन वाढतं. त्यामुळं तुम्हाला दिवसाला प्रति व्यक्ती किती लागतात कॅल कॅलरीज? चोवीसशे. महिलेला किती लागतात? एकोणीसशे ते एकोणीस ते तीस वयात अठराशे ते दोन हजार कॅलरीज. आता आपण आपलं जेवण साधारणतः दोन तीन टाईम जर केलं तर सात आठशे कॅलरी एका जेवणातून मिळतात. त्या पद्धतीनं तीन टाईम जेवण झालं तर तुमचं त्या ठिकाणी ते भागून जातं. त्या व्यतिरिक्त बाहेर जर तुम्ही जंक फूड वगैरे खात बसला तर त्याचं वेगळ्या प्रमाणात तुमच्या शरीरात कॅलरीज येतात. भूक नसताना खाणं हेही त्या ठिकाणी कॅलरीज वाढवणं आहे. आणि पाच सहा हजार कॅलरी शरीरात गेल्या का त्या अतिरिक्त साठून आपल्या पोटाभोवती त्या ठिकाणी शरीरावर एक त्यांचा लेप तयार होतो आणि त्या पद्धतीने ते कॅलरीज आपल्या वाढतात आणि मग वजन वाढतं. दुसरं आहे की काही गोष्टीमध्ये पाणी पिण्याचं प्रमाण, पाणी कमी पिणं हे सुद्धा खूप हानिकारक आहे, ह्याने सुद्धा तुमचं वजन वाढतं. पाणी कमी पिल्यामुळं शरीराला डिहायड्रेशन आपण जे म्हणतो, हायड्रेट आणि डिहायड्रेट, तर हायड्रेट म्हणजे तुम्हाला पुरेशा प्रमाणात पाणी दिलं जाणं आणि डिहायड्रेट म्हणजे पाणी न मिळणं. शरीराला पाणी कमी मिळालं का तुमचं वजन तर वाढणारच आहे, चक्कर येणार आहे. आपलं शरीर हे पूर्ण रक्त पाण्याने त्या ठिकाणी बनलेले, पंच्याहत्तर टक्के आपल्या त्या ठिकाणी शरीरात रक्तच आहे आणि त्या रक्तातून आपल्याला शरीराच्या पेशींना जी काही पोषणद्रव्य मिळतात आणि आपलं पूर्ण सर्वायकल चालतं. तर पाणी उंचीच्या प्रमाणात वजन, वजनाच्या प्रमाणात पाणी, तर हा सगळ्यात महत्त्वाचा तुम्ही निरोगी राहायचा क्रायटेरिया समजून घ्या. न्यूट्रिशन घ्या नका घेऊ, पण हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या कुणीही सहज पद्धतीने त्या ठिकाणी बदल करून निरोगी राहू शकतो. पाणी बसून पिलं पाहिजे जेवणानंतर एक तासाने, जेवणाच्या अगोदर एक तासाने. तर ह्या सोप्या गोष्टी आहेत, ह्याच्याकडे आपण अजिबात लक्ष देत नाही. आणि दिवसभर पाणी न पिल्यामुळं जेवताना दोन घास खाल्ले का आपल्याला पाणी लागतं.
आणि ज्यावेळेस जेवताना फक्त फुलपात्रभर किंवा त्याहीपेक्षा कमी पाणी पिलं गेलं पाहिजे, ते आपल्याच्याने होत नाही का तर शरीर त्या ठिकाणी पाणी एकदा तोंडाला त्या ठिकाणी ग्ला तांब्या ग्लास लावला का ते तुम्ही एक दोन तांब्या शंभर टक्के पिता. त्यावेळेस होतं काय, खाल्लेलं अन्न अंगी लागत नाही त्या ठिकाणी, ते पाणी आणि जो पेटलेला जठराग्नी असतो त्यात ते अन्न सडतं, गॅसचे प्रॉब्लेम तयार होतात आणि तीच तुमची चरबी, दुसरं तिसरं काहीच नाही, त्यामुळेच वाढतं ते वजन. तर पाणी जेवताना पिणं हेही प्रमुख कारण आहे. दिवसभर सकाळी सात ते संध्याकाळी सात, साडेतीन तीन लिटर माणसांनी, एका व्यक्तीने, महिला असो पुरुष असो, थंडी असेल थोडं कमी, उन्हाळ्यात घाम येतो थोडं जास्त, पावणे चार चार लिटर पाणी पिलं गेलं पाहिजे. आपण जे कधीच आपण पित नाही. तर हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यातला तिसरा आहे की ह्या ह्या पद्धतीने वजन वाढतं. तुम्ही निरोगी राहण्यासाठी कशा कशा पद्धतीची जीवनशैली अंगीकारली पाहिजे या सगळ्या गोष्टींवर आपला पुढे पुढला व्हिडिओ असणार आहे की बाबा आता हे वजन वाढले तर हे कमी कसं करायचं, याचे उपाय काय. बाहेरचं अतिरिक्त जे जेवताना आपण आपल्या महिला वर्ग आहे की जास्तीत जास्त तेल त्या भाजीत टाकायचं आणि ते अतिरिक्त तेलाची भाजी आपण खायची. बऱ्याचशा महिला वर्ग अशा आहेत की संध्याकाळच्या जेवताना थोडासा भात राहिला, थोडंसं वरण राहिलं, थोडीशी भाजी राहिली तर मिस्टरांना आग्रह करतात की बाबा तुम्ही हे खाऊन टाका, मला ती भांडी घासायची. तर ते माणसाला भूक नसताना ते खावं लागतं. एवढ्या कष्टातून कमवलंय, कमवून ते तो किराणा आणलाय, तो तांदूळ आणलाय, ते वरण आणले, तूर डाळ आणली, तेल बनवून एवढं भाजी बनवली आणि ते उद्या सकाळी आपल्याला फेकून द्यावं लागणार आहे. तर कुठंतरी ते फेकून न देण्यासाठी आपण अतिरिक्त आहार घेतोय आणि त्यामुळं महिला भगिनींचं पंच्याण्णव टक्के वजन वाढले. फक्त हे रात्रीचं जेवताना थोडी भाजी राहिली आणि मला ती भांडी घासायची, कढई घासायची, तुम्ही ती लवकर खाऊन घ्या, किंवा मग त्यांनी नाही खाल्ली तर ह्यांनी खायची. अशा पद्धतीने महिला कधी पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशीपर्यंत जाती नव्वद किलोची त्या महिलेला कळत नाही आणि तेवढं भरपेट जेवायचं आणि रात्रीचं लगेच झोपायचं. तर महिला वर्गांना विनंती की ते पोटाचं डस्टबिन बनवू नका. पाच रुपयाची तूर डाळ आणि तुमचा दहा रुपयाचा तांदूळ, पण शरीरात तुम्हाला हजारो लाखो रुपयाचे आजार त्या ठिकाणी तुम्ही घेताय. तर हे कुठंतरी आत्मचिंतन करा, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये गुंतून पडू नका, पाहिजे तेवढं बनवा, राहिलं तर त्या पद्धतीने नियोजन करा, थोडंसं गेलं तर जाऊ द्या, पण ते वाचवाय जाताय तर ते शरीराला हानिकारक होते, तुमचं वजन वाढतं. तर हे आत्मचिंतन करण्याची गरज आहे. हे निवडक दोन चार मुद्दे त्या ठिकाणी आहेत. तर ह्याच्यावर पुढच्या टप्प्यात आपण हे वाढलेलं वजन कशा पद्धतीने बाहेर काढायचं, बाहेरचं जे आपण कॅलरीयुक्त खातो, वडापाव खाणे, मिसळ खाणे, भूक नसताना खाणे, दोन जेवणामध्ये फक्त तुम्ही सलाड, प्रोटीन्सचे जे आपल्याला स्प्राऊट म्हणतो आपण, मोड आलेले कडधान्य, दोन जेवणामध्ये पाणी पिलं पाहिजे, दोन जेवणाच्या मध्ये जर भूक लागली तर सलाड खाल्लं पाहिजे. सलाडमध्ये काकडी, गाजर, मुळा, टोमॅटो वगैरे, कांदा वगैरे हे खाल्लं पाहिजे, टोमॅटो, काकडी वगैरे खाल्लं पाहिजे, मुळा, बीट. तर ह्या ह्यामुळं तुमचं ॲक्च्युअल जे पाहिजे ते मिळतं, अतिरिक्त मिळत नाही आणि त्यामुळं तुम्ही त्या ठिकाणी फिट राहता. तर मित्रांनो, हे होते आजची वजन वाढण्याची बाबतचा आपला हा व्हिडिओ. चला पुढच्या व्हिडिओ वेगळ्या विषयावर आपण त्या ठिकाणी भेटू. धन्यवाद.